राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपरिषद व बत्तीस नगरपंचायतींसाठी सुरू असलेल्या निवडणूक प्रक्रियेत उमेदवारांकडून नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी ऑनलाईन व ऑफलाईन सादरीकरणाचे निर्देश जारी केले असून शनिवारी रविवारी सुद्धा उमेदवारीला ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या माहितीनुसार नामनिर्देशन पत्रांच्या ऑनलाईन प्रणालीमध्ये तांत्रिक अडचणी निर्माण झाल्याने उमेदवारांना फॉर्म भरण्यात अडचणी येत होत्या. त्यामुळे निवडणूक आयोगाने सर्व उमेदवारांना समान संधी उपलब्ध करून देण्यासाठी हा निर्णय घेतला आहे. आयोगाने दिलेल्या आदेशानुसार सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत तीन दिवस रोज सकाळी अकरा ते दुपारी तीन पर्यंत उमेदवारांना ऑनलाईन तसेच ऑफलाईन दोन्ही पद्धतीने नामनिर्देशन पत्र दाखल करता येणार आहेत. राज्य निवडणूक आयोगाने सर्व जिल्हाधिकारी व संबंधित अधिकाऱ्यांना या निर्णयाची योग्य ती प्रसिद्धी करण्याचे निर्देश दिले आहेत.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.